ठाणगाव येथील समर्थ सावली बालसंस्कार केंद्र या ठिकाणी सिन्नर येथील Lions Club of Sinnar City यांच्या वतीने दिवाळी सण आनंदात साजरा करण्यात आला. अनाथ मुलांना देखील दिवाळी सण सर्वसामान्यांप्रमाणे साजरा करता यावा, तसेच त्यांना मायेची ऊब मिळावी याकरिता लायन्स क्लबने या लहानग्यांबरोबर दिवाळी सण उत्साहात साजरी करण्याचा निर्णय घेतला आणि दिवाळ सणा अगोदर तेथील मुलांचे कपड्यांचे मोजमाप घेण्यात आले. त्याप्रमाणे सर्व मुलांना नवीन कपडे, दिवाळीचे फराळ व फटाके घेऊन त्यांच्याबरोबर आनंदाने दिवाळी साजरी केली. या लहानग्यांबरोबर दिवाळी सण साजरी करत असताना प्रत्येकाला आपली बालपणातील दिवाळीची आठवण झाली. या लहानग्यांच्या चेहऱ्यावरील हास्य बघून सर्वांना खऱ्या अर्थाने आपण आज दिवाळी साजरी केल्याचा बोध झाला व एक आत्मिक समाधान लाभले. दिवाळी साजरी केल्यानंतर या सर्व मुलांना मिष्टान्न भोजन देण्यात आले. या बालसंस्कार केंद्राचे संचालक जयराम शिंदे यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ चालवलेले हे बालसंस्कार केंद्र चालवताना त्यांना येणाऱ्या अडचणींबाबतची माहिती सदस्यांनी जाणून घेतली. या अनंत अडचणीतून देखील हे बालसंस्कार केंद्र आज अतिशय उत्तम तऱ्हेने चालवले जात असून मुलांमध्ये आनंद व आत्मविश्वास बघायला मिळाला. याबद्दल जयराम शिंदे यांनी सर्वांची तोंड भरून कौतुक केले. याप्रसंगी लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीचे अध्यक्ष सोपान परदेशी, सेक्रेटरी प्रशांत गाडे, हेमंत वाजे, लायन्सचे संस्थापक अध्यक्ष doctor Bharat Gare, doctor Vijay Loharkar, Manish Gujarati, doctor D M Gadakh, Sanjay Sanap, doctor Vishnu Atre, Rohan Pardeshi, प्राध्यापक गणेश पाटील उपस्थित होते. एस सी एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
क्लब ऑफ सिन्नर सिटी प्रथमतः सर्वांचं या ठिकाणी समर्थ सावली बालसंगोपन केंद्र या ठिकाणी प्रथमतः सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर मला अगदी लहानपणापासूनच पेपर वाचायची सवय आहे मला आणि तुमचं खूप चांगलं काम आहे लायन्स क्लबचं, हे मी नेहमी पेपरमध्ये वाचत असतो आणि कदाचित अशाच या सगळ्या गोष्टीमधनं या सामाजिक गोष्टी वाचल्या असतील, बघितल्या असतील, तुमचा काहीतरी आदर्श असेल तर याच माध्यमातून या ठिकाणी समर्थ सावली केंद्र सुरू आहे. हे सुरू करण्याचा उद्देश की गोरगरीब अनाथ मुलं, निराधार मुलं या मुलांना मायेचा आधार या ठिकाणी असावा म्हणून आपण हे सुरू केलं. त्याच्या पाठीमागची कल्पना अशी होती, म्हणजे ते सुचलं कुठून मला की माझे वडील दोन हजार नऊ साली वारले. दोन हजार नऊ साली वडील वारल्यावरती माझं प्रचंड प्रेम होतं वडिलांवरती आणि त्या वडिलांचं प्रेम जोपासायचं कसं, तर त्यातनं मला ही कन्सेप्ट माझ्या डोक्यामध्ये आली की काहीतरी वेगळं आपण काहीतरी युनिक एक वेगळं काहीतरी करूया. मी दोन हजार आठ सालापासून एक बालसंस्कार केंद्र चालवतो, एक आध्यात्मिक केंद्राचं, आणि मला जी आवड होती, मी विचार केला की त्या आठ दिवसामध्ये, आठवड्यातला जो काही आठ दिवस आहे त्या आठ दिवसामध्ये सर्वात सर्वाधिक आनंद कशामध्ये मिळतो, तर मला त्या बालसंस्कार केंद्रामध्ये आनंद मिळायचा. म्हणून मग मी विचार केला की वडिलांच्या नावाने आपण एक फाउंडेशन स्थापन करूया आणि मग काम सुरू करू. तर मी पूर्वीपासूनच सामाजिक काम करत होतो, ग्रामीण भागामध्ये काम करत असताना म्हणजे ते वर्गणी मागताना किती अडचणी येतात, पैसे गोळा करताना किती अडचणी येतात, हे तुम्हाला पण ज्ञान ज्ञात असेलच. म्हणून मग विचार केलाय की आपण कुठं पैसे न मागता किंवा कोणाकडनं काही देणगी न घेता आपण काय करू शकतो. मग मी पर डे तीनशे रुपये बाजूला ठेवायचो दोन हजार नऊ सालापासून. ते दोन हजार एकोणीस सालापर्यंत जवळपास सतरा लाख रुपये जमले होते. आणि हे सर्व जे काही स्ट्रक्चर उभे केले आपण, स्विमिंग पूल असेल, बिल्डिंग असेल, गार्डन असेल, लॉन असेल, कंपाऊंड असेल, याला जवळपास पंधरा एक लाखाचं बजेट गेलं. दोन लाख रुपये शिल्लक होते, त्यातनं एक वर्षभराचं किराणा बजेट वगैरे गेलं. त्यावेळेस फक्त माझं स्वप्न दहा मुलांचं होतं. आता या ठिकाणी एकवीस बावीस मुलं या ठिकाणी आहेत राहता. जे सर्व तुमच्यासारखे जे काही समाजामध्ये दानशूर लोक आहेत, हे लोक या ठिकाणी येत आहेत, ते वाढदिवस साजरा करत असतील, काहीतरी यथोचित मदत करत असतील, त्यातनं हे सर्व काही सुरू आहे. आणि आनंदाची गोष्ट तुमच्या सर्वांसाठी या ठिकाणी सांगतोय की कालच आपण या ठिकाणी मुलींसाठी एक वेगळी इमारत पाहिजे असं महिला व बालविकासाचे जे काही रूल्स त्यासाठी वेगळी इमारत पाहिजे त्यांच्या.
तुम्ही रोज कसे पैसे काढले, कसे सतरा लाख रुपये गोळा केले, हे सगळं आम्ही ऐकलं आणि आम्ही भारावून गेलो आहोत. आणि इथं माझ्या मते दोन दोन तीन दिवस आम्ही चार चार पाच वेळेस गेलो आम्ही इथं, मागच्या वर्षी आलतो, मागच्या वर्षी आलतो. आणि इतके अनाथ मुलं सांभाळणं, घरचे दोन मुलं सांभाळता येत नाही आपल्या व्यवस्थित, तर एवढे मुलं सांभाळणं हेच मोठं जिकरीचं आहे आणि रिस्क रिस्क आहे फार. ते तुम्ही व्यवस्थित करतात, सांभाळतात, हे पाहून आम्हाला फार आनंद होतो. लायन्स क्लब म्हणजे लायन्स क्लब सुद्धा पंचवीस वर्षापूर्वी सिन्नरमधील असेच समाजसेवाचे आवड असणारी माणसं, मुलं, त्यावेळेचे मुलं एकत्र आले आणि सिन्नरमध्ये इंटरनॅशनल लेवलचा Lions Club of Sinnar City याची स्थापना झाली. आणि प्रत्येक गोष्टीला अनेक समाज उपयोगी जे आहेत त्या सर्व गोष्टी लायन्स क्लब मार्फत होतात. इंटरनॅशनल लेवलची फार मोठी संघटना ही आहे. आम्ही दिवाळीमध्ये गोरगरिबांना मिष्टान्न देणं, कपडे देणं हे पहिल्यापासून करत आलो. पण दोन तीन वर्षापूर्वी जेव्हा आम्हाला इथं कळालं तेव्हापासून आम्ही ठरवून टाकलं की समर्थ सावली बाल संगोपन केंद्रामध्येच हे सगळं देणं योग्य आहे. त्यामुळे या वर्षीचे आमचे अध्यक्ष, सेक्रेटरी आणि सर्वजण मिळून एकच निर्णय घेतला की ही जी मुलं आहेत, तुम्ही दहा मुलं जर तुम्ही अपेक्षा केली ती आज बावीस मुलं मुली इथं आहेत, ही फार मोठी गोष्ट आहे. आणि त्या आमच्या पी एच डी लोकांनी आणि सर्व स्पॉन्सर लोकांनी सांगितलं की काही करायचं असेल तर ते इथंच करावं. आणि कालच मुलांकरता सर्वांना त्यांच्या मापाचे अतिशय सुंदर ड्रेस इथं ते देण्यात आले आहेत. त्यांची दिवाळी व्यवस्थित साजरी व्हावी म्हणून.
मिष्टान्न आणि फटाके हे इथं आपल्या सर्वांना उडून दिवाळी साजरी करायची आहे.
दरवर्षी विविध ठिकाणी दिवाळी साजरी करत असतो. कुठे असेल आदिवासी पाडे असतील, काय असेल किंवा आश्रमशाळा असतील. तर यावर्षी आम्ही असंच विचार केला की दिवाळी कुठे साजरी करायची. तर आम्ही मागच्या वर्षी इकडे येऊन गेलेलो होतो. आमच्या डोक्यात पहिलं नाव आलं की समर्थ सावली इथे जाऊ. मग आम्ही एक दिवस येऊन संजूबाई, मी, नाना आम्ही सगळे येऊन एकदा पाहणी करून गेलो. सगळे मुलांची माहिती घेतली, किती मुलं आहे, काय आहे. त्यानंतर मग सर्वांना आता काय काय घेता येईल आपल्याला असा एक डोक्यात विचार होता. तर मग त्याचा अंदाज आल्यानंतर मग सगळ्यांचं मग कपडे घ्यायचे ठरले, फटाके घ्यायचे, फराळ घ्यायचं, जेवण द्यायचं, सर्व अशा चॉकलेट वगैरे सगळं असं हे झालं. तर त्यात नाना आणि डॉक्टर भरत गारे हे तर दरवर्षी याला उपक्रमास मदत करत असतात. त्यामुळे मग त्यांनी पण भरघोस मदत केल्यामुळं पुढे आम्हाला याच्या अडचणी काय आल्या नाही. मी सर्वांचं नानांच्या आणि डॉक्टर गारेंचे धन्यवाद मानतो.
दिवाळी साजरी केली, त्यांच्याबरोबर फटाके उडवले, त्यांना मिठाई दिली, त्यांना जेवण, त्यांना नवीन कपडे दिले आणि फार दिवसांनी त्यांच्याबरोबर असा आनंद घेतल्यामुळं आमचंही बालपण आम्हाला आज आठवलं. त्याबद्दल लायन्स क्लब ऑफ सर्व सिटीचे सन सिन्नरचे सर्व सदस्य, या समर्थ सावलीचे संचालक जयराम पाटील शिंदे या सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.
चालू साईडला तुम्हाला चॉकलेट
समर्थ सावली अनाथ आश्रम व Lions Club of Sinnar City यांच्या मिळून हा जो आजचा उपक्रम या ठिकाणी साजरा करण्यात आला. हे जे लहान मुलं आहेत या मुलांच्या चेहऱ्यावरचं हास्य या ठिकाणी बघण्याचा आनंद हा वेगळाच असतो. गरिबांच्या मुलांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघण्याचा आनंद लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीने आणि जयराम भाऊ शिंदे यांच्या मदतीमुळे साजरा करता आला, याचा मला खूप आनंद वाटतो. आणि म्हणून मी माझ्या सर्व सदस्यांचं आजचं मनपूर्वक असं अभिनंदन करतो. सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.